Sangli मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक 8 मधील नागरिकांना मूलभूत सोयी सुविधांसाठी सध्या झगडावं लागतंय. अपुरा पाणीपुरवठा, गटारांची अस्वच्छता, ड्रेनेजचा अभाव, भटक्या कुत्र्यांचा वावर, या कुत्र्यांकडून होणारे हल्ले या समस्या सोडवण्यामध्ये प्रस्थापित नगरसेवक असमर्थ ठरल्यानं प्रभाग क्रमांक 8 मधील नागरिकांनी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सचिव अजित दुधाळ आणि शिवसेनेचे सांगली शहर प्रमुख रुपेश मोकाशी यांच्या नेतृत्वाखाली सुतगिरणी चौक ते लक्ष्मी मंदिर चौक असा आक्रोश मोर्चा काढला.
आमच्या मागण्या मान्य करा. पाणी आमच्या हक्काचं. रस्त्याची दुरुस्ती. प्रशासनाचं करायचं काय?
दरम्यान या मूलभूत गोष्टींकडे प्रस्थापित नगरसेवकांनी आणि महानगरपालिका प्रशासनानं लक्ष न दिल्यानं नागरिकांना हा त्रास सहन करावा लागत असल्यानं आगामी निवडणुकांमध्ये प्रस्थापित नगरसेवकांचे देव उठवल्याशिवाय राहणार नाही, अशा तऱ्हेचा इशाराही देण्यात आला आहे.
धिक्कार असो, धिक्कार असो.
या बोगस लोकप्रतिनिधींचं करायचं काय? टक्केवारीसाठी नागरिकांना वेठीस करणाऱ्या लोकप्रतिनिधींचा
पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं. नागरिकांच्या एकजुटीचा धिक्कार असो, धिक्कार असो.
महानगरपालिकेला स्थापन होऊन 27 वर्ष झाली आणि तरी सुद्धा सांगली मिरज महानगरपालिका क्षेत्रातील सर्वसामान्य नागरिकांना मूलभूत सोयी सुविधांसाठी झगडावं लागतंय, त्यासाठी वाट पाहावी लागते. गटार असेल, पाणी असेल, रस्ते असेल, या सर्व सोयी सुविधांसाठी या नागरिकांना ताटकळत बसावं लागतंय. आपल्या लोकप्रतिनिधींच्या घराचे उंबरे या सर्वसामान्य नागरिकांना झिजवावे लागत आहेत आणि या विरोधात प्रभाग क्रमांक 8 मधील नागरिकांना सोयी सुविधा मिळाव्यात यासाठी आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे राज्याचे सचिव अजित दुधाळ आणि शिवसेनेचे सांगली शहर प्रमुख रुपेश मोकाशी यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांचा भव्य असा मोर्चा काढण्यात आलेला आहे. आपल्याबरोबर ते दोघं आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया नक्की काय जाणून घेऊया. नक्की कुठल्या मागण्यांसाठी मोर्चा आहे आणि काय नक्की वार्डमध्ये?
मागण्या म्हणजे साहेब, आपल्या रोजच्या जीवनामध्ये जर आपण सगळे कर भरतोय, पण या ठिकाणी जर मुबलक पाणी मिळत नसेल, म्हणजे असं झालं की नदी उशाशी पण कोरड घशाशी, अशी परिस्थिती या वार्ड नंबर 8 मधली झालेली आहे. नेमकं या लोकप्रतिनिधींना स्वतःचा विकास करायचा आहे का जनतेचा करायचा आहे, हा प्रश्न आता जनतेला पडायला लागला. अहो, भटकी कुत्री घरात घुसून लहान मुलांचा चावा घेत आहेत, पण महापालिका प्रशासन फक्त पेपरवरती दाखवतंय की आम्ही त्यांची नसबंदी करतोय. पण नसबंदी जर केली तर या नवीन कुत्र्यांना जन्म कोण घालतंय, हा संशोधनाचा विषय आहे. या ठिकाणी ड्रेनेज योजना चालू आहे साहेब. ड्रेनेज योजनेला खाली आपण काळ्या मातीमध्ये पाईप हातरतोय, त्या ठिकाणी ती ड्रेनेज योजना सक्सेस होणार आहे का, हा नागरिकांच्या मनामध्ये प्रश्न.
आता आगामी महानगरपालिकेच्या निवडणुका असतील किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहेत, त्याच्या दृष्टिकोनातून काय इशारा, आता जे नगरसेवक आहेत त्यांना काय इशारा राहील?
आता जे लोकप्रतिनिधी आहेत, महापालिका प्रशासन असेल, त्यांना मी या सर्व नागरिकांच्या वतीने एक इशारा देतोय. आज दिवस हा या ठिकाणी शस्त्रपूजन केला जातोय आणि आज जे घटस्थापनेला बसलेले देव आहे ते आज उठवले जात आहे. पण निश्चितपणानं येणाऱ्या काळामध्ये या प्रस्थापित लोकप्रतिनिधींचे देव हे जनता उठवल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा या निमित्ताने देतो.
नक्कीच या निमित्तानं आपल्याबरोबर शिवसेनेचे सांगली शहर प्रमुख रुपेश मोकाशी आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घ्या.
खरं तर या भागामधील अनेक वर्ष जसे रस्ते असतील, गटर असतील किंवा ड्रेनेज योजना असतील, सगळेच प्रश्न प्रलंबित आहेत. वर्षानुवर्ष ज्यांनी विकास केला असं म्हणतात, आज वॉर्डामध्ये फिरल्यानंतर आपल्याला एकही रस्ता चांगला दिसणार नाही किंवा एकही नागरिक समाधान व्यक्त करणार नाही. आज गेले अनेक वर्ष मी स्वतः ड्रेनेज योजनेसाठी किती 3 वर्ष पाठपुरावा करतोय, पण यासाठी कोणतंही प्रशासन याची दखल घेत नाही. हे प्रशासनाचाच याच्यामध्ये भाग आहे का किंवा प्रशासन टक्केवारीसाठी यात काय काळबेर आहे का, ही खरं तर शोधण्याची आता वेळ आलेली आहे. आज तमाम नागरिकांच्या वतीनं आम्ही आज आमच्या मागण्या ठेवलेल्या आहेत आणि आम्हाला असं वाटतंय की गेले 1.5 वर्ष जे प्रशासन म्हणून प्रशासक काम करतंय, तर आयुक्तांनी याची दखल घेऊन तातडीनं तुम्हाला निर्णय घ्यायचे सगळे अधिकार आहेत, तर तुम्ही सगळं निर्णय घेऊन आज या लोकांचे प्रश्न सोडावेत आणि त्यांना यातून मुक्त करावं, एवढंच मी आपल्याला.
सांगली जो भाग आहे, विस्तारित भाग आहे, त्यामध्ये अनेक समस्या आहेत. मोकळे प्लॉट आहेत, त्यामध्ये साठणारं पाणी आहे, गवत आहे, सापांचा प्रादुर्भाव झालेला आहे, मच्छरांचा प्रादुर्भाव होतोय, अशामुळे लोकांना डेंग्यू सारखे रोगांचा प्रादुर्भाव होतोय. भटके कुत्रे संबंध महानगरपालिका क्षेत्रामध्ये आहेत, भटकी जनावर आहेत, याचा लोकांना अगदी त्रास होतोय. लहान लहान मुलांच्यावर कुत्र्यांनी चावे गेल्याच्या अनेक घटना घडलेल्या आहेत. असं असतानाही महानगरपालिका प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे, यासाठी तुमचा इशारा काय राहील महानगरपालिकेला?
नाही, आता महापालिकेला इशाराच असा आहे की आज आम्ही रस्त्यावर या नागरिकांना घेऊन रस्त्यावर उतरलोय. आम्ही काय तुमच्या दरवाजात आलेलो नाही, पण भविष्यामध्ये तुमच्या ऑफिसमध्ये येऊन जर तुमची कॉलर पकडायची वेळ आली तर नागरिकांच्या वतीनं नक्कीच मी कॉलर पकडायची पण धमक ही माझ्यात आहे आणि ही वेळ प्रशासनाने आणून देऊ नये, एवढंच मी आज या ठिकाणी बोलतो.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला सामोरं ठेवून काय इशारा द्याल?
मला हेच म्हणायचं आहे की नागरिकांनी आता सुज्ञ व्हावं. गेले अनेक वर्ष आपल्याला जे लोकप्रतिनिधी फसवतात यापुढे आता तुम्ही बोध घ्यावा आणि नवीन माणसांना संधी द्यावी असं मी आपल्या या ठिकाणी म्हणतो.
काही सामाजिक संघटनांचे पदाधिकारी असतील किंवा काही पक्ष असतील यांच्याकडून अशी मागणी करण्यात येते की जे 3-3 4-4 वेळा नगरसेवक झालेले आहेत, जे प्रस्थापित नगरसेवक आहेत, त्यांनी आता निवडणुकीला उभं राहू नये, त्यांनी थांबावं, अशा तऱ्हेची मागणी होते.
नाही, बरोबर आहे, कारण का आपण बघतोय गेले जे काही आता सातत्याने निवडून आलेले लोकप्रतिनिधी आहेत यांनी कोट्यवधीचे पैसे विकास आपल्या वार्डात आणले, पण विकास स्वतःचा करून घेतला. सर्वसामान्य जनतेला माहित आहे की सुरुवात यांची कुठून झाली आणि आज हे कुठं आहेत, आणि जर थांबवायचं असेल तर नवीन चेहऱ्यांना संधी मिळणं आवश्यक आहे.
नक्कीच या निमित्तानं सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका जे प्रस्थापित नगरसेवक आहेत त्यांनी आता निवडणूक लढवू नये आणि त्यांना या निमित्तानं इशारा देण्यात आलेला आहे की त्यांनी या नगरसेवकांनी या नागरिकांच्या
आक्रोश मोर्चा.
हे बघू नये, अंत पाहू नये आणि या समस्या आहेत त्या समस्या लवकरात लवकर महानगरपालिकेनं पूर्ण कराव्यात अशा तऱ्हेची मागणी करण्यात आलेली आहे. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.